tigergroup सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो, सचिन भाऊ बोलत आहे का आपण?
हां. हो, बोलतोय.
दादा, मला तुमची थोडी मदत हवी होती.
काय म्हणतो?
मदत हवी होती म्हटलं मला तुमची. एक भैया होते, त्यांनी मला सांगितलं होतं यूट्यूबवर तुमचा नंबर सर्च करायला, नाही का.
बरं बरं. ताई, नाव का आपलं?
माझं नाव दादा प्रिया वराडे म्हणून आहे. मी म्हणजे राहणारी नागपूरची आहे.
बर.
पण माझा भाऊ इथे आहे ना, चिखली बुलढाणा आहे ना, तिथला माझा भाऊ आहे.
हां.
सवना गावामध्ये राहत होता तो.
हां.
तर त्याचा नाही का एकवीस तारखेला ॲक्सिडेंट झाला आहे.
हं.
तर आता प्रॉब्लेम म्हणजे अशी आहे की तो जेव्हा ॲक्सिडेंट झाला तोही माझा भाऊ अपंगच होता आणि वरतून माझे आई बाबा पण अपंगच आहे दोन्ही पण.
हं. हं.
आता ज्यावेळेस त्याला हॉस्पिटलमध्ये आणलं तर आम्ही सोबत नसल्या कारणामुळे जे एक डॉक्टर आहे चिखलीचे, त्यांनी त्याला इथे जे जे प्लसला ॲडमिट केलेलं होतं.
हं.
आता आम्ही इथे आल्यानंतर तो व्हेंटीवर होता, म्हणजे शुद्धीवरच नाही होतो. आता फक्त कालपासून डोळे खोलत आहे थोडे.
हं. बर.
तर इथे त्याला हॉस्पिटलमध्ये आणलं आहे, पण गोष्ट अशी आहे की हॉस्पिटलचं बिल जे आहे, डॉक्टरांची फीस, तर ते पे करणं नाही होत होती माझ्याकडनं.
हं, बर.
तर मी डॉक्टरांशी बोललो की सर म्हटलं तुमचं बिल झालं ते झालं, मी करून तुमचे थोडे थोडे करून पैसे आणून देईन म्हटलं.
हं.
तुम्ही एक काम करा म्हटलं, याला डिस्चार्ज द्या, मी घाटीमध्ये घेऊन जाते म्हणलो, तिथे मोफतमध्ये उपचार होते तर.
बर.
तर ह्या डॉक्टरांनी ते पण नाही केलं. मला बोलले आधी पैसे भरा म्हणे तुम्ही, त्याच्यानंतरच पेशंटला घेऊन जा.
हं.
आता आठ दिवस झाले त्याचं मेडिकल पण बंद केलं, कारण की माझ्याकडे त्यांचे मागचे पैसे थकीत राहिले ना मेडिकलचे.
बरं, कुठल्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे म्हणलं तुम्ही?
हे जे जे प्लस संभाजीनगरला.
जे जे प्लस संभाजीनगरला का?
हो.
आणि पेशंटचं नाव काय भावाचं तुमच्या?
हो. अमोल सुधाकर कंडारे.
अच्छा, सक्का भाऊ आहे का चुलत भाऊ आहे?
सर माझा सख्खाच भाऊ आहे तो. त्याला आधी नाही का दोन हजार एकोणावीसमध्ये जी बी एसचा आजार झाला होता.
अच्छा.
तर तेव्हा आई वडिलांनी सर्व घर वगैरे विकून त्याला पैसे लावले. तो तिच्यामधून वाचला, पण थोडं चालायमध्ये प्रॉब्लेमच होता त्याचा, चालता नव्हता येत व्यवस्थित.
हं.
पण मित्रासोबत देवाच्या दर्शनाला गेला ना, तिकडेच ॲक्सिडेंट झाला त्याचा. आता प्रॉब्लेम अशी आहे की आई वडिलांकडं आता घरू किरायाच्या रूममध्ये राहत होते. आता एक वर्ष झालं जेमतेम तो म्हणजे थो थोडा बहुत काम करायला लागला होता बसल्या बसल्या, नाही का, ऑनलाईनचे वगैरे. आता आई बाबा पण काम नाही करू शकत ना, त्याच्यामुळे थोडा प्रॉब्लेम होता पैशाचाही. तर आता आतापर्यंतचा जो इलाज आहे त्याचा, समजा इथली जे फी वगैरे भरली, मेडिकल झालं, ते मी असं इतरांकडून मागूनच केलं, पण आता नाही होत आहे ॲडजस्ट. आता आठ दिवस झाले त्याला मेडिकल पण नाही आहे, मेडिकलही बंद आहे त्याचं.
बर.
जर होत असेल तर बघा तेवढी मदत करा.
टोटल बिल किती झाले आता इथलं?
ते मला मागे त्यांनी नाही का दादा साडेतीन लाख रुपये सांगितलं होतं, पण ते आमच्या गावचे कोणीतरी आहे वाटतं, त्यांनी कॉल केला होता त्यांना.
बर.
तर ते त्यांना बोलले होते मागे मी त्यांचं म्हणे मागचं जे बिल होतं ना सव्वा लाख रुपये झालं होतं तेव्हा ते बिल माफ केलं म्हणे, त्यांना नऊ हजार रुपये भरायला लावा म्हणे मेडिकलचे.
हं.
तर तेव्हा माझ्याकडे एवढे नाही होते, आठच हजार होते. तर मी डॉक्टरांशी बोललो की सर म्हटलं मी आठ हजार पे करते, एक हजार वाटलंच तर नंतर आणून देईन तुम्हाला.
बर.
तर तेव्हा त्यांनी दिलंच नाही मला डिस्चार्ज पण. आणि आता ते बिल हॉस्पिटलचं बिल झालं साडेतीन लाख रुपये आणि मेडिकलचे अठरा हजार रुपये झाले. तर त्यांनी मेडिकल बंद केलं. मी त्यांना म्हटलं सर म्हटलं मी रोज कोणाकडूनही मागेन पण रोजचं मेडिसिन देत जा म्हटलं त्याच्यासाठी.
हं, हं.
तर ते नाही बोलले, आम्ही नाही देऊ शकत म्हणे तुम्हाला मेडिसिन.
बर, काय दारू पिऊन ॲक्सिडेंट केलाय काय?
नाही, त्याला म्हणजे कोणतंच व्यसन नाही होतं दादा, दारू वगैरे नाही प्यायचा तो.
मग कुठं कुठं कसं झालं, कुठं झालं ॲक्सिडेंट त्याचा?
मित्राबरोबर गेला होता वाटतं, म्हणजे त्याला गाडीच चालवता नाही येत होती पहिली गोष्ट. तो जी बी एचा आजार झाला होता ना त्याला, तर त्याचे म्हणजे जे हात आहे ना आपले, तशी मूठ पकडता नाही येत होती त्याला.
बर. पण हे गाडी कोण चालवत होता?
एक एक मुलगा होता गावचा,
हं.
तर तो मुलगा होता. आता त्याला विचारायचं तर तो काहीच नाही सांगत आहे.
हं, हं.
तर आता हा भाऊ शुद्धीवर आल्यानंतर सांगेल सर्व काय आहे तर. तर आता हा बोलायच्या कंडिशनमध्ये पण नाही आहे, म्हणजे ते व्हेंटी बसवलेली आहे ना, आतापर्यंत तर डोळे नाही खोलत होता. एकवीस तारखेपासून ॲडमिट आहे इथे, पण आता थोडंफार कालपासून डोळे खोलत आहे. म्हणजे आता कसं आई वडिलांना तोच सांभाळत होता ना, आई वडीलही बिचारे माझे अपंगच आहेत.
बर. मग मला सांगायचं आहे ते एक मिनिट ऐकून घ्या.
आता त्या कमल हां
एक तर तुमची परिस्थिती एवढी डाऊन आहे, बरोबर?
हो.
मग तुमच्या भावाला तुमच्या कळत नाही का तेवढं? हां, एक तर आपल्या घरात परिस्थिती बरोबर नाही बाबा, कुठं फिरायचं कसं फिरायचं तेवढं पण कळत नाही तुमच्या भावाला का?
नाही जात होता हो सर कधीच, माहीत नाही त्या दिवशी कसा गेला तर.
कसं गेलं म्हणजे कळत नाही का तेवढं पण? काय वय तुमच्या भावाचं, वय किती?
तेहतीस.
Thirty three.
हो.
लहान आहे का तुमचा भाऊ? हां, समजदार आहे ना?
तेच आहे म्हणा समजदार.
तेच म्हणतो ना. हं? हे चुकीचं आहे ना.
ते तर आहे म्हणा चुकीचं, पण आता तेच कळत नाही मला की आतापर्यंत कुठेच न जाणारा मुलगा त्या दिवशीच गेला आणि हे असं करून बसला. परत जेव्हापासून तो बिमार बिमारीतून उठला ना तेव्हापासून तो कधी गेलाच नाही सर कुठे. घरच्या घरीच बसून नाही का आपले कामं करायचा आणि आईबाबांना पण सांभाळायचा आणि घरही चालवायचा.
हं. हो, मग आता तुम्हाला मदत काय करू मी सांगा ताई तुम्हाला?
तर मला नाही का सर इथे आपलं कमलनयन बजाजला आहे ना मोफतमध्ये त्याचा इलाज होऊ शकतो म्हणे, कारण की मी विचारून आले तिथे नाही का.
काय नाही काय कुठे कुठे कुठे?
कमलनयन बजाज हॉस्पिटल आहे ना, तर तिथे म्हणजे हा मग नाही, ते आमच्या तिथले आमदार आहेत ना श्वेताताई महाले पाटील, त्यांनी नाही का मला एक लेटर दिलं धर्मादाय योजनेमधून नाही का.
अच्छा, तिथे फ्री उपचार होतो का? बर. अच्छा, ओके.
हां, तर त्याच्यामध्ये इलाज होईल म्हणे त्याचा, पण आम्हाला रिपोर्ट दाखवा म्हणत आहे. आता हे डॉक्टर साहेबांनी मला नाही का जी मेन रिपोर्ट होती ना त्याची, जे मेंदूला मार लागलेला आहे, तर ती रिपोर्टच नाही दिली.
हं.
आता ते डॉक्टर म्हणत आहे समोरचे की रिपोर्ट दाखवल्याशिवाय आम्ही पेशंटला ॲडमिट करत नाही.
बर.
आणि या डॉक्टरांचं म्हणणं आहे की बिल पेले पे केल्याशिवाय आम्ही रिपोर्ट देत नाही.
बर.
असं झालेलं आहे.
मग आता तुम्हाला मदत काय करू मी?
तुमच्याकडून सर तेवढी रिपोर्ट मिळत असेल तर बघा ना.
आता बिल त्यामध्ये तुम्ही बिल किती आहे त्यांचं त्या हॉस्पिटलचं?
तीन तीन लाखापर्यंत झालं होतं वाटतं. तर मग त्यांनी मला, मी सांगितलं त्यांना की मी आणून देईन म्हटलं थोडे थोडे करून नाही का, कारण की भाऊला पण रिकवर व्हायला वेळ लागेल बोलले ना डॉक्टर.
बरोबर आहे ताई, तुमचं मान्य करतो, पण एवढं बिल तुम्ही तुमच्यावरती ट्रस्ट करणार नाहीत ना ते हॉस्पिटलवाले. मी त्यामधून ते तीन साडेतीन म्हणता ना, त्यामधून मी बिल कम करण्याचा प्रयत्न एक हजार टक्के कम करीन, पण राहिलेले बिल तुम्ही देऊ शकतो का तिथे?
हो, तर त्यां ते मला बोलले की तर बघेल सर, लोन वगैरे उचलून पे करून देईन मी सर त्यांचं बिल. फक्त त्यामधलं बिल थोडं कमी करून द्या म्हणा. आणि जे मेडिस मेडिसिन आहे ना.
चालेल चालेल, सांगा तिथला कोण आहे तिथलं हॉस्पिटलचा डॉक्टरचा नंबर सांगा, कोणाचा नंबर आहे तुमच्यापाशी?
जीवन राजपूत सर.
जीवन राजपूत.
हो.
ओके, सांगा नंबर त्यांचा.
आणि हो, मी सेंड करू का तुम्हाला व्हॉट्सअपला?
नाही नाही, सांगा ताई डायरेक्ट नंबर मला.
एक मिनिट थांबा. Nine six
Nine six
zero four
zero four
three triple zero
three triple zero
double four.
double four.
आणि हा जर नाही लागला ना सर, तर हा जे नाईन सिक्स आहे ना समोर, तर याला नाईन फोर लावा.
एक मिनिट, ह्यांचं नाव काय आहे?
जीवन राजपूत म्हणून आहे त्यांचं नाव.
जीवन राजपूत.
हो, आणि त्यांना नाही असं बोलावं की मेडिसिन तरी द्यावं म्हणा नाही का. त्यांनी मला योजनेमधून करायला सांगितलं आहे, आता माहीत नाही योजनेमध्ये बसते का नाही तर.
हं. कुठलं हॉस्पिटल म्हणले तुम्ही?
पण आपलं जे जे प्लस संभाजीनगर.
जे जे प्लस. एक मिनिट चालू राहू द्या, फोन लावतो. लागलं कॉल. आणि नाव काय म्हणलं यांचं तुम्ही?
अमोल कंडारे.
डॉक्टरचं नाव?
जीवन राजपूत सर.
जीवन राजपूत. आणि तुमच्या भावाचं नाव अमोल कंडारे का?
हो.
बरं, चालू राहू द्या. जीवन राजपूत. हॉस्पिटलचं नाव?
जे जे प्लस.
जे जे प्लस.
हो.
हा तर फोन उचलत नाही तो.
कृपया होल्ड करा. आपला कॉल अन्य नंबरवर फॉरवर्ड केला जात आहे.
फॉरवर्ड चालू आहे नंबर याचा.
हो का?
हम्म. आणखी दुसरा कुठला नंबर सांगा.
दुसरा नाही, हाच आहे तिथल्या डॉक्टरांचा नंबर.
फोन नाही उचलत. आणखी एकदा ट्राय करतो तुमच्यासाठी बघा.
हो.
प्रायव्हेटवाले हले आरामखोर असतात. हे प्रायव्हेटवाले ना मुद्दाम काय बहाणाबाजी करून असं आहे तसं आहे, किडनी पण काढून घेतात आई घाले. हम्म.
कृपया होल्ड करा. आपला कॉल अन्य नंबरवर.
नाही उचलत.
हे ना स्वतःला लई तीस मार्कांना समजतात.
काय म्हटलं सर?
हे डॉक्टर ना स्वतःला लई तीस मार्कांना समजतात म्हणलं.
हो.
हम्म.
नाही सर, ते मेडिसिन तरी चालू राहिले ना तर म्हणजे त्याच्या तब्येतीमध्ये फरक पडेल ना. वाटलंच तर मी करेन लोन वगैरे उचलून देईन त्यांचे पैसे.
हो हो तेच म्हणतोय तुमच्यासाठी ताई. मी पण आता मी मदत करण्यासाठीच असतो. मी स्वार्थपणे तुमच्यासारखे रोजचे माझ्याकडे भरपूर कॉल असतात, तर माझ्याकडून जेवढं होईल तेवढं सहकार्य करत असतो. समोरची व्यक्ती जर प्रतिसाद देत नाही तर मी पण काय करू शकतो त्यामध्ये.
बरोबर आहे सर.
हम्म. तुम्ही काय करा, आणखी एक मार्ग सांगतो. माझा पर्सनल नंबर तुम्हाला देतो, ते नंबर घ्या आणि तुम्ही तिथल्या हॉस्पिटलमध्ये जावा.
हां.
जे डॉक्टर असेल तिथून मला कॉल करा तुम्ही.
हां. ठीक आहे, मी इथेच राहते सर. बहुतेक आज डॉक्टर आलेले नसतील ते.
ओके,
ठीक आहे ना, चालेल.
घ्या नंबर माझा पर्सनल नंबर ताई.
एक एक मिनिट हां दादा. सांगा.